I am this moment in Pansarwadi village in Baramati on elections on my plate, and uh, the biggest issue here is water scarcity. So I thought I would ask the villagers about water. पाणी पाणी तुम्हाला कोण देणार? एक तर मोदींची गॅरंटी आहे, दुसऱ्या बा- नाही देणार मोदीची
नाही.
नाही नाही नाही,
गॅरंटी.
मोदी तर
मोदी कसा पाणी देणार
नाही
मोदीची गॅरंटी
आम्हाला?
नाही दुसऱ्या बाजूला एवढ्या वर्षापासून इथे एनसीपी आहे,
नाही.
हा बरोबर.
त्यांची गॅरंटी आहे, त्यांची पण गॅरंटीमध्ये विश्वास नाही.
हो बरोबर.
नाही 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 नाही
नाही नाही अजून नाही.
नाही नाही
तर एनसीपी राष्ट्रवादीच्या गॅरंटीवर पण विश्वास नाही,
नाही सर.
नाही नाही,
नाही नाही नाही.
मोदीच्या गॅरंटीवर तुम्हाला विश्वास नाही.
मोदीचा तर नाहीच.
नाही
मोदी तर शंभर टक्केच
नाही
का?
नाही.
नाही नाही, ते
नाही.
आणि मग नाही, मोदीजी म्हणतात हर घर अ, अ,
काय करू शकत नाही.
ते दिल्लीतच राहिले, इकडे आलंच नाही खाली.
जल में नल. हा,
ते दिल्लीतच राहिले
मोदीजी असं नाही म्हणले होते.
ते दिल्लीतच.
आश्वासन, इथं नाही, दिल्लीतच.
अच्छा, मला अ, अ, मला सांगा, एवढे वर्ष शरद पवार ह्या ह्या के- के- देशाचे कृषी मंत्री होते,
काही एक गोष्ट
हा बरोबर.
बरोबर.
मग काय झालं? तो तो- तुमचा सुधार झाला की नाही?
ऐका ना, तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो साहेब. काय झालं, वडील आहेत ना, वडिलांनी कारभार मुलांच्या दिला, पण मुलं कारभार व्यवस्थित नीट पाहत नाही, त्यामुळे साहेबांचं लक्ष नसल्यामुळं साहेब वडिलांच्या भूमिकेत गेलं आणि दादांच्या कारभार दिला, पण दादांनी इथल्या लोकांचं कल्याण मात्र अजिबात केलेलं नाही.
नाही, पण मी जेव्हा बारामतीत गेलो तर तेव्हा तर कल्याण केलंय,
मग बारामती बारामती तालुक्याचा आम्ही आहे याची लाज वाटते आम्हाला सांगायला.
तीस किलोमीटर आहे बारामती इथून आम्हाला.
नाही, सिटीत व्यवस्थित केलंय
सिटीत भरपूर केलंय की.
सिटीत केलंय.
सिटीत विकास आहे ना भरपूर
केलंय, सिटीत केलंय
तर अजित पवारांनी सिटीमध्ये केलंय.
ग्रामीण भाग
केला, पण आमच्या
केलंय.
वंचित आहे.
इकडे नाही. ग्रामीण भागात अजिबात विकास नाही.
अजिबात नाही
अच्छा, मला सांगा, तुमच्या इथे कोण अ, नेते येतात येत अ, नाही येत?
येतात सगळे.
इलेक्शनच्या वेळी येतात की अ, अ, नेहमी येत?
नाही, इलेक्शन शिवाय मध्ये आधी कोण नाही
मध्ये
मधी नाही.
येत,
आधी कोणी येत नाही,
मध्ये कोण नाही येत?
कोणीच नाही येत.
कोणी फिरकत नाही. पाच वर्षात कोणी फिरकत नाही. इलेक्शन आले की तेवढे येणार.
हे सगळं जे मी बघतोय, पाऊस किती वेळ- महिन्यापासून झाला नाहीये इथे?
हा, अहो आता पाऊस
पाऊसच नाही.
एक वर्ष झालं पाऊस नाही.
साहेब एक वर्ष एक वर्ष झालं पाऊसच नाही.
एक वर्ष पा- पाऊस नाहीये.
नाही.
नाही नाही
ओके,
टँकर येतोय पाच दिवसाला, देतोय दोनशे लिटर पाणी.
पाच दिवसाला. हा,
टँकरसाठी तुम्ही दोनशे रुपये देता
नाही नाही, दोनशे लिटर पाणी देतोय पाच दिवसांना येऊन.
नाही नाही नाही, पाच दिवसाला दोनशे लिटर पाणी.
दर पाच दिवशी?
हा.
हा.
ओके,
आणि मीडिया वाय तर सांगतात की बाबा Modi guarantee, Modi guarantee जाहिरात
Modi guarantee.
मोदीची तर काहीच गॅरंटी नाही.
लागते. मोदी गॅरंटी कशाची? मोदीचं वाटोळं झालंय आमचं सगळं मोदीमुळं.
चला.
गायांना चोवीस पाणी कसं वीस रुपये, गायांचं दूध चोवीस रुपये पन्नास पैसे.
कसं भागवायचं?
आणि गोळीच खाद्य तीस रुपये किलो.
हा, पेंड आहे आता पन- पन्नास का पंचावन्न.